शेख, वय 65 वर्ष, राहणार आंबेओळ, तालुका जिल्हा धाराशिव, हे दिनांक 27/7/2024 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या पत्नीसह धाराशिव ते आंबेओहळ रोडकडे जात असताना एक बालाघाट हॉटेल आहे, त्याच्यासमोर मोटरसायकल वरती जात असताना एक तीन मोटरसायकल स्वार आले. त्यांच्या तोंडाला दस्त्या वगैरे बांधलेले होते, पूर्ण तोंड झाकलेलं होतं आणि त्यांनी त्या दाम्पत्याला रस्त्यामध्ये अडवून मारहाण केली. मारहाण करून त्यांना बाजूला घेतलं. बाजूला घेऊन त्यांच्याकडे फिर्यादीकडे चांदसाब यांच्याकडे 15,000 रुपये रोख होते. त्यांना मारहाण करून ते 15,000 रुपये काढून घेतले. त्यांच्या मिसेसला बाजूला नेऊन त्यांना पण मारहाण केली आणि चाकूने मारहाण केली, ते जखमी झाले. त्याच्यामध्ये त्यांच्या अंगावरचे दागिने त्यांनी 9 ग्रॅम सोन्याचे मणी मंगळसूत्र चोरले होते आणि कॅश मिळून असं 42,000 रुपयाचा माल त्यांनी चोरून नेला होता चोरट्याने. असं क्लिष्ट पद्धतीचा होता याच्यामध्ये आरोपितांनी त्यांची ओळख वगैरे नव्हती. फिर्यादींनी त्यांना एकाला पाहिलेलं होतं, त्यांनी पाहिल्यास ओळखतो म्हणलेलं आहे. आणि आम्ही मग त्याच्यामध्ये डम डाटा काढला आरोपींचा. डम डाटा काढल्यानंतर आरोपींचा त्याच्यामध्ये अनालिसिस केलं. आमची DVची टीम, PSI Ohol आणि कुकलारे साहेब तपासी अंमलदार आहेत, यांनी त्याचं डम डाटाचं अनालिसिस करून आरोपीचा शोध लावला. दोन आरोपी त्यांना ताब्यात घेतलं. त्याच्यामध्ये दिनेश नागनाथ काळे, वय 20 वर्ष, राहणार मोहा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आणि 2 नंबर आहे काका शंकर शिंदे, वय 21 वर्ष, राहणार पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेताना आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब अतुल कुलकर्णी साहेब, अपर पोलीस अधीक्षक गौहर हसन साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तपास केला आणि त्याच्यामध्ये आम्ही LCB टीमची मदत घेतली, ज्याच्यामध्ये अमोल मोरे API आणि सचिन खटके API आणि त्यांची टीम असे सर्वांनी मिळून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आम्ही हा गुन्हा केल्याच्या म्हणून त्यांनी गुन्ह्यातली पूर्ण माल 9 ग्रॅम सोने आणि 27,000 टोटल असं त्याचं 15,000 रुपये कॅश असं 1,12,000 रुपये आणि मोटरसायकल आरोपितांनी वापरलेली ते पण आम्ही हस्तगत केलेली आहे आणि आरोपितांना आज आम्ही कोर्टात हजर करणार आहोत.
तर अशा प्रकारे क्लिष्ट गुन्ह्याचा आम्ही तपास लावलेला आहे.
3 आरोपी होते, 2 आरोपी धरले.
आरोपी हा 3 होते, 2 पकडलेले आहेत आणि एक आरोपी यांच्या मदतीने त्याच्यापर्यंत आम्ही, यांचा साथीदार आहे तो फरार आहे, आम्ही त्याचा शोध घेऊन त्याला आम्ही अटक करीत आहोत.
ही जी घटना घडली किती दिवस झाले घडली होती, किती दिवसात सगळी कारवाई झाली?
हे 23/7 घडलेली आहे. आज 9 तारीख आहे, म्हणजे काल आम्ही याला पकडलं रात्री आरोपी हा. एक 15 दिवसाच्या आत आम्ही याचा छडा लावलेला आहे गुन्ह्याचा.
सर, हे आरोपी सराईत आहेत का? यांच्यावरती पर्याय काय गुन्हे दाखल आहेत का? त्या अनुषंगाने काय आपण तपास करत आहेत का?
आम्ही तपास करीत आहोत, कारण याच्या अगोदर ते गुन्हेगारच आहेत आणि त्यांचा आम्ही पूर्व रेकॉर्ड काढून त्यांच्याविरुद्ध ती पण आम्ही कारवाई करणार आहोत.
ओके.
सर, बऱ्याचशा याच्यामध्ये भाडेकरूंची माहिती पोलीस स्टेशनला कळवली जात नाही, अनोळखी व्यक्ती राहायला येतात, त्याच्याबाबत बरेच जण कळवत नाही आणि गुन्हे घडतात. हे दोन आरोपीही सध्या शहरातच राहत होते, हल्ली मुक्काम त्यांचा इथलाच होता.
बरोबर आहे.
त्याच्याबद्दल काय आवाहन कराल?
की लोकांना हे सांगायचं आहे की कुठं बाहेर जाताना वगैरे पोलिसांना त्यांनी इन्फॉर्म करायला पाहिजे की साहेब आम्ही या गल्लीत राहतो आणि या ठिकाणावर आम्ही बाहेरगावी जात आहोत, आणि त्यांनी जर सांगितलं तर आम्ही मग त्या भागामध्ये पेट्रोलिंग ठेवून का त्या घर वॉच ठेवून वगैरे त्याची घरफोडी होणार नाही, आम्ही याची काळजी घेतो. पण लोकांनी पण जागरूक राहायला पाहिजे की प्रत्येक गोष्टीची पोलिसांना माहिती द्यायला पाहिजे, कोण नवीन येऊन भाडेकरू राहिलेला आहे. हे पण हे जे गुन्हेगार आहेत दोन, हे आपल्या सिटीमध्येच इथं येऊन ते राहिले होते किरायाने, याची पण माहिती पोलिसांना दिलेली नाही त्यांच्या घरमालकांनी. तर नवीन जे असतात ना हे गुन्हेगार कुठंतरी राहून असे गुन्हे करतात.
जे भाडे ठेवले त्यांनी म्हणजे माहिती दिली नाही, त्यांच्याविरुद्ध काय कारवाई होणार आहे का?
तर शहरामध्ये सध्या
नाही, आता त्यांची आम्ही चौकशी करू ना, त्यांनी नेमकं काय सांगून त्यांच्याकडे राहिले किरायाने वगैरे ते आम्ही चौकशी करून पुढील आम्ही कारवाई करीत आहोत.
सर, शहरामध्ये गाडीवरती लुटण्या प्रकार सर्रास सुरू आहेत. लुटमार करणे, सोनं सगळ्यात काढून घेणे व मी खोटी काहीतरी माहिती सांगून मी पोलीस आहे सोनं काढून द्या, असं प्रकार दिवसेंदिवस घडत आहेत. यासाठी आपण नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना हेच आवाहन करतो की पोलीस कोणीही असं सांगत नाही की तुम्हाला सोने चांदीचे दागिने काढून ठेवा, पुढे काहीतरी नाकाबंदी चालू आहे, हे चुकीचं सांगतात कोणी पण. पोलीस कधीच सांगत नाही की तुम्ही सोन्या चांदीचे दागिने काढून ठेवा वगैरे. हे सर्व हे भूलथापा देऊन ते लुटण्याचा प्रकार आहे. आणि हे जे यांनी गुन्हे केलेले आहेत आम्ही पूर्ण गुन्हे याचे उघडकीस आणून आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये कुठं कुठं केले याचा आम्ही पूर्ण तपास करणार आहोत. आरोपीची आज कोर्टामध्ये हजर करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेत आहोत.
नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना हेच सांगणं आहे की काही जरी असेल असं काही संशयित कोणी दिसत असेल तर पोलिसांना माहिती द्यावी, त्यांच्याकडे वाहन वगैरे. आता हे जे गुन्हेगार आहेत ते मोटरसायकल वापरायचे आणि ते शहरातच राहून त्यांनी ते रात्रीला गुन्हे करायचे. तर आम्ही यांना पकडल्यामुळे आता हे गुन्ह्यावर आळा बसणार आहे नक्कीच. आणि बाकी पण आणखी कुठं कुठं आहे त्यांनी केलेलं आहे, मी ते पण पूर्ण यांची कोणती टोळी आहे याचा पण आम्ही छडा लावून पूर्णपणे त्यांच्याकडून आम्ही हस्तगत करणार आहोत.